सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. साधक गुरु महाराजांना विचारतोय की महाराज, कुठल्या वयापासून नामस्मरण करण्यास सुरुवात करावी? तेव्हा गुरु महाराज साधकांना सांगतायत की नामस्मरणाचे साधन हे आपल्या कुठल्याही वयावर अवलंबून नाही. आपण केव्हा हा देह सोडून जाणार आहोत आपल्यालाच माहीत नाही. म्हणून म्हातारपणी आपण नामस्मरण करू असे अजिबात म्हणू नये, कारण आपले आयुष्य हे क्षणभंगूर आहे. आपल्याला उद्याची देखील खात्री नाही. म्हणूनच तर आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्याचा विमा उतरवत असतो. अगदी आपण उद्यापासून नामस्मरण करू असे म्हटले तरीही आपल्याला उद्याची खात्री देता येत नाही. म्हणून ह्या क्षणापासून आपण नामस्मरण करण्यास सुरुवात करावी आणि आपल्या जेवढा वेळ आपल्याला मिळेल तेवढा वेळ आपण दत्त नामस्मरणात घालवण्याचा प्रयत्न करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.